नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, KS Academy YouTube चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वच भरतींकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. का तर मित्रांनो, तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, फिफा फुटबॉल विश्वचषक 2022 कोणत्या देशात सुरू आहे? फिफा फुटबॉल विश्वचषक 2022 कोणत्या देशात सुरू आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 कतार या देशामध्ये सुरू आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्रात कोणत्या गीताला राज्यगीताचा दर्जा देण्यात आला आहे? महाराष्ट्रात कोणत्या गीताला राज्यगीताचा दर्जा देण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 गर्जा महाराष्ट्र माझा या गीताला महाराष्ट्र राज्यगीताचा दर्जा देण्यात आला आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, गटात न बसणारा शब्द ओळखा. गटात न बसणारा शब्द ओळखा. तर ऑप्शन क्रमांक 2 सूर्य हा गटात न बसणारा शब्द आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, प्लास्टिकवर बंदी घालणारे भारतातील पहिले राज्य कोणते? प्लास्टिकवर बंदी घालणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक 4 सिक्कीम हे राज्य प्लास्टिकवर बंदी घालणारे पहिले राज्य आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, ॲनी अनॉक्स यांना 2022चा कोणत्या क्षेत्रातील नोबेल पुरस्कार मिळाला आहे? ॲनॉक्स यांना 2022चा कोणत्या क्षेत्रातील नोबेल पुरस्कार मिळाला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 साहित्य हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, 2022चा अर्थशास्त्र क्षेत्रातील नोबेल पुरस्कार कोणास मिळाला आहे? 2022चा अर्थशास्त्र क्षेत्रातील नोबेल पुरस्कार कोणास मिळाला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 बेन एस बर्नानके हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, जिल्हा व पालकमंत्री यातील चुकीची जोडी ओळखा. जिल्हा व पालकमंत्री यातील चुकीची जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक 1 मुंबई शहर दीपक केसरकर, ऑप्शन क्रमांक 2 मुंबई उपनगर एकनाथ शिंदे, ऑप्शन क्रमांक 3 पुणे शहर चंद्रकांत पाटील, ऑप्शन क्रमांक 4 गडचिरोली देवेंद्र फडणवीस. तर ऑप्शन क्रमांक 2 मुंबई उपनगर एकनाथ शिंदे ही आपली चुकीची जोडी होईल. प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2022 कुठे आयोजित केली होती? महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2022 कुठे आयोजित केली होती? तर ऑप्शन क्रमांक 3 सातारा या ठिकाणी आयोजित केली होती. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2022 विजेता कोण आहे? महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2022 विजेता कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पृथ्वीराज पाटील हे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे विजेते आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10, भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी सुरू झाले? भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी सुरू झाले? तर ऑप्शन क्रमांक 4 भारत छोडो आंदोलन हे 1942 या वर्षी सुरू झाले. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11, असहकार आंदोलन महात्मा गांधींनी कोणत्या साली सुरू केले होते? असहकार आंदोलन महात्मा गांधींनी कोणत्या साली सुरू केले होते? तर ऑप्शन क्रमांक 3 1920 या साली सुरू केले होते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12वा, प्लासीची लढाई कोणत्या वर्षी सुरू झाली? प्लासीची लढाई कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक 2 प्लासीची लढाई ही 1757मध्ये सुरू झाली होती. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13, तिसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली होती? तिसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली होती? तर ऑप्शन क्रमांक 3 तिसरी गोलमेज परिषद ही 1932 या वर्षी भरली होती. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14वा, पिस्ट इंडिया ॲक्ट कोणत्या साली मंजूर झाला? पिस्ट इंडिया ॲक्ट कोणत्या साली मंजूर झाला? तर ऑप्शन क्रमांक 2 1784मध्ये पिट्स इंडिया ॲक्ट साली मंजूर झाला. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15वा, दुसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली होती? दुसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली होती? तर ऑप्शन क्रमांक 2 1931 या साली दुसरी गोलमेज परिषद ही भरली होती. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16वा, चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना कधी घडली? चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना कधी घडली? तर ऑप्शन क्रमांक 3 1922 या वर्षी चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना घडली होती. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17वा, घटना समितीची पहिली बैठक केव्हा पार पडली? घटना समितीची पहिली बैठक केव्हा पार पडली? तर ऑप्शन क्रमांक 2 9 डिसेंबर 1946 हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18वा, कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीला सर्व योग्य दाता म्हणतात? कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीला सर्व योग्य दाता गट म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 3 ओ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19वा, कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीला सर्व योग्य ग्राही म्हणतात? कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीला सर्व योग्य ग्राही म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 4 AB या रक्तगटाच्या व्यक्तीला सर्व योग्य ग्राही म्हणतात. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20वा, भारतीय राज्यघटनेत सुरुवातीला किती परिशिष्ट होते? भारतीय राज्यघटनेत सुरुवातीला किती परिशिष्ट होते? तर ऑप्शन क्रमांक 3 8 परिशिष्ट होते. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21वा, भारतीय राज्यघटनेत सध्या किती परिशिष्ट आहेत? भारतीय राज्यघटनेत सध्या किती परिशिष्ट आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 12 आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22वा, भारतीय राज्यघटनेत सुरुवातीला किती कलमे होती? भारतीय राज्यघटनेत सुरुवातीला किती कलमे होती? तर ऑप्शन क्रमांक 2 395 कलमे होती. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23वा, भारतीय राज्यघटनेत सध्या किती भाग आहेत? भारतीय राज्यघटनेत सध्या किती भाग आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 25 भाग आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24वा, संविधान दिन केव्हा साजरा केला जातो? संविधान दिन केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 4 26 नोव्हेंबर या दिवशी संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25वा, महाराष्ट्र राज्य राखीव दलाची स्थापना केव्हा झाली?
महाराष्ट्र राज्य राखीव दलाची स्थापना केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक 3 1948 या साली महाराष्ट्र राज्य राखीव दलाची स्थापना झाली, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26वा, होमगार्ड दलाची स्थापना केव्हा झाली? होमगार्ड दलाची स्थापना केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक 2 1946मध्ये होमगार्ड दलाची स्थापना झाली, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27वा, महाराष्ट्र राज्याच्या ATS विभागाचे प्रमुख कोण आहेत? महाराष्ट्र राज्याच्या ATS विभागाचे प्रमुख कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 विनीत अग्रवाल हे ATS विभागाचे प्रमुख आहेत, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28वा, 26 जानेवारी 2023 रोजी भारत कितवा प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहे? 26 जानेवारी 2023 रोजी भारत कितवा प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 74वा भारत हा प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29वा, 26 जानेवारी 2023च्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण असणार आहे? 26 जानेवारी 2023च्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 अब्देल फतेह अल सीसी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30वा, खालीलपैकी कोणता केंद्रशासित प्रदेश नाही? खालीलपैकी कोणता केंद्रशासित प्रदेश नाही? तर ऑप्शन क्रमांक 3 गोवा हा प्रदेश केंद्रशासित प्रदेश नाही, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31वा, डॅश डॅश रोजी कलम 370 रद्द करण्यात आला. डॅश डॅश रोजी कलम 370 रद्द करण्यात आली. तर ऑप्शन क्रमांक 2 5 ऑगस्ट 2019 या रोजी कलम 370 रद्द करण्यात आले, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32वा, जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती केव्हा झाली? जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक 4 31 ऑक्टोबर 2019 या रोजी जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती झाली, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33वा, भारताचे वित्तमंत्री खालीलपैकी कोण आहेत? भारताचे वित्तमंत्री खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 निर्मला सीतारामन हे भारताचे वित्तमंत्री आहेत, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34वा, नोबेल पुरस्कार हा कोणत्या देशाकडून दिला जातो? नोबेल पुरस्कार हा कोणत्या देशाकडून दिला जातो? तर ऑप्शन क्रमांक 4 स्वीडन या देशाकडून नोबेल पुरस्कार हा दिला जातो, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35वा, महाराष्ट्रात एकूण किती पोलीस परिक्षेत्रे आहेत? महाराष्ट्रात एकूण किती पोलीस परिक्षेत्रे आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 8 पोलीस परिक्षेत्र आहेत, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36वा, जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम खालीलपैकी कोणते? जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम खालीलपैकी कोणते? तर ऑप्शन क्रमांक 2 नरेंद्र मोदी क्रिकेट स्टेडियम हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37वा, एका षटकात 7 षटकार मारणारा जगातील पहिला खेळाडू कोण? एका षटकात 7 षटकार मारणारा जगातील पहिला खेळाडू कोण? तर ऑप्शन क्रमांक 4 ऋतुराज गायकवाड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38वा, भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण बनले आहे? भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण बनले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 PT Usha हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39वा, जगात सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश कोणता? जगात सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश कोणता? तर ऑप्शन क्रमांक 3 चीन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40वा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक 1 गोदावरी त्र्यंबकेश्वर, ऑप्शन क्रमांक 2 नर्मदा अमरकंटक, ऑप्शन क्रमांक 3 तापी बैतूल, तर ऑप्शन क्रमांक 4 भीमा महाबळेश्वर. तर ऑप्शन क्रमांक 4 भीमा महाबळेश्वर ही आपली चुकीची जोडी होईल. प्रश्न क्रमांक 41वा, महाराष्ट्र शासनातर्फे कोणता सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात येतो? महाराष्ट्र शासनातर्फे कोणता सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक 4 महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा महाराष्ट्र शासनातर्फे सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात येतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 42वा, भारतातील साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? भारतातील साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? तर ऑप्शन क्रमांक 2 ज्ञानपीठ पुरस्कार. ज्ञानपीठ पुरस्कार हा करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 43वा, दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 चित्रपटशी संबंधित आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 44वा, पद्मभूषण पुरस्कार कोणत्या दिवशी दिला जातो? पद्मभूषण पुरस्कार कोणत्या दिवशी दिला जातो? तर ऑप्शन क्रमांक 2 26 जानेवारी या दिवशी पद्मभूषण पुरस्कार दिला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 45वा, देशातील द्वितीय क्रमांकाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? देशातील द्वितीय क्रमांकाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? तर ऑप्शन क्रमांक 3 पद्मविभूषण हे देशातील द्वितीय क्रमांकाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 46वा, खालीलपैकी कोणी सलग 3 वेळा महाराष्ट्र केसरी हा किताब मिळवला आहे? खालीलपैकी कोणी सलग 3 वेळा महाराष्ट्र केसरी हा किताब मिळवला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 विजय चौधरी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 47वा, सेंट्रल व्हिस्टा ही वस्तू खालीलपैकी कुठे आहे? सेंट्रल व्हिस्टा ही वस्तू खालीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 सेंट्रल व्हिस्टा ही वस्तू दिल्ली येथे आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 48वा, प्रिन्स चार्ल्स ब्रिटनचे कितवे राज्य बनले आहे? प्रिन्स चार्ल्स ब्रिटनचे कितवे राज्य बनले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 तिसरे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 49वा, भगवान महावीर हे जैन धर्माचे किती तीर्थकर होते? भगवान महावीर हे जैन धर्माचे कितवे तीर्थकर होते? तर ऑप्शन क्रमांक 4 24वे हे भगवान महावीर हे जैन धर्माचे तीर्थकर होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 50वा, G20 या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? G20 या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक 4 1999 या वर्षी G20 या संघटनेची स्थापना झाली, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पहिला, बावनकशी सुबोध रत्नाकर हा काव्यसंग्रह कोणी लिहिला? बावनकशी सुबोध रत्नाकर हा काव्यसंग्रह कोणी लिहिला? तर ऑप्शन क्रमांक 3 सावित्रीबाई फुले हे आपले अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, राजाने राजवाडा बांधला हे वाक्य कोणत्या प्रयोगात मोडते? राजाने राजवाडा बांधला हे वाक्य कोणत्या प्रयोगात मोडते? तर ऑप्शन क्रमांक 3 कर्मणी प्रयोगामध्ये मोडते, हे आपले अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कुठे आहे? कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 रामटेक या ठिकाणी आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, वारकरी संप्रदाय कळस असे कोणास म्हटले जाते? वारकरी संप्रदायाचा कळस असे कोणास म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक 4 संत तुकाराम यांना वारकरी संप्रदायाचा कळस असे म्हटले जाते, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, संजय गांधी नॅशनल पार्क कुठे आहे? संजय गांधी नॅशनल पार्क कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 मुंबई या ठिकाणी संजय गांधी नॅशनल पार्क आहे, हे आपले अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, बालकवी हे कोणाचे टोपण नाव आहे? बालकवी हे कोणाचे टोपण नाव आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 त्र्यंबक बापूजी ठोंबरे हे आपले अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, ॲर्थेनॉलॉजी या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास करतात? ॲर्थेनॉलॉजी या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास करतात? तर ऑप्शन क्रमांक 1 पक्षींचा अभ्यास करतात, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, गोलाकार वाहतूक चिन्हे म्हणजेच साईन बोर्ड पुढीलपैकी काय दर्शवतात? गोलाकार वाहतूक चिन्हे म्हणजेच साईन बोर्ड पुढीलपैकी काय दर्शवतात? तर ऑप्शन क्रमांक 4 अनिवार्यता दर्शवतात, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9, नरनाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? नरनाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 रायगड जिल्ह्यामध्ये हा नरनाळा हा किल्ला आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10, नपुसक लिंगी नसलेले शब्द कोणता? नपुसक लिंगी नसलेला शब्द कोणता? तर ऑप्शन क्रमांक 4 पगडी हा शब्द नपुसक लिंगी नसलेला शब्द आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्र राज्यात लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला जिल्हा कोणता? महाराष्ट्र राज्यात लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला जिल्हा कोणता? तर ऑप्शन क्रमांक 4 गडचिरोली हा करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12, हँड सॅनिटायझरमध्ये मुख्यतः कोणता घटक असतो? हँड सॅनिटायझरमध्ये मुख्यतः कोणता घटक असतो? तर ऑप्शन क्रमांक 2 आयसोप्रोपिल अल्कोहोल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13, वाक्यात एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास कोणते विरामचिन्ह वापरतात?
वाक्यात एका जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास कोणते विरामचिन्ह वापरतात? तर ऑप्शन क्रमांक 1 स्वल्पविराम हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14वा, खालीलपैकी गटात न बसणारा शब्द ओळखा. खालीलपैकी गटात न बसणारा शब्द ओळखा. तर ऑप्शन क्रमांक 2 सूर्य हा करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15वा, ऊर फुटणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. ऊर फुटणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. तर ऑप्शन क्रमांक 4 अतिशय दुःख होणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16वा, लायसन्सची मुदत समाप्त झाल्यानंतर ते समाप्त झाल्याच्या तारखेपासून पुढे चालू ठेवण्यासाठी किती दिवसात अर्ज करणे आवश्यक आहे? लायसन्सची मुदत समाप्त झाल्यानंतर ते समाप्त झाल्याच्या तारखेपासून पुढे चालू ठेवण्यासाठी किती दिवसात अर्ज करणे आवश्यक आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 3 दिवसामध्ये आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17वा, जड वाहने रस्त्याच्या कोणत्या बाजूने चालवावे? जड वाहने रस्त्याच्या कोणत्या बाजूने चालवावे? तर ऑप्शन क्रमांक 3 डाव्या बाजूने चालवावे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18वा, रस्त्यावरील झेब्रा क्रॉसिंग हे कशासाठी असते? रस्त्यावरील झेब्रा क्रॉसिंग हे कशासाठी असते? तर ऑप्शन क्रमांक 1 पदचाऱ्यांना रस्ता ओलांडण्यासाठी असते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19वा, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20वा, मरावी परी कीर्तिरूपे उरावे या वाक्यातील उभयान्वयी अवयव कोणते? मरावे परी कीर्तिरूपे उरावे या वाक्यातील उभयान्वयी अवयव कोणते? तर ऑप्शन क्रमांक 2 परी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21वा, खालीलपैकी कोणते अणुविद्युत प्रकल्पाचे ठिकाण नाही? खालीलपैकी कोणते अणुविद्युत प्रकल्पाचे ठिकाण नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 राय ठिकाण अणुविद्युत प्रकल्पाचे ठिकाण नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22वा, वस्तूच्या अंगाचा गुणधर्म म्हणजेच भाव व्यक्त करणाऱ्या नामाला डॅश डॅश म्हणतात. वस्तूच्या अंगाचा गुणधर्म म्हणजेच भाव व्यक्त करणाऱ्या नामाला डॅश डॅश असे म्हणतात. तर ऑप्शन क्रमांक 1 भाववाचक नाम म्हणतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23वा, खालीलपैकी कोणता एक संधीचा प्रकार नाही? खालीलपैकी कोणता एक संधीचा प्रकार नाही? तर ऑप्शन क्रमांक 1 स्वरादी संधी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24वा, प्रत्येक गोष्टीची मर्यादा ही ठरलेली असते त्या अर्थाची म्हण कोणती? प्रत्येक गोष्टीची मर्यादा ठरलेली असते या अर्थाची म्हण कोणती? तर ऑप्शन क्रमांक 1 सरड्याची धाव कुंपणापर्यंत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25वा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तेरेखोल पुलामुळे खालीलपैकी कोणती दोन राज्य जोडली गेली आहेत? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तेरेखोल पुलामुळे खालीलपैकी कोणती दोन राज्य जोडली गेली आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 महाराष्ट्र व गोवा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26वा, चांदोली धरण कोणत्या नदीवर आहे? चांदोली धरण कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 वारणा नदीवर आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27वा, अंदमान बेट समूहातील डॅश डॅश ज्वालामुखी निर्मित बेट आहे. अंदमान बेट समूहातील डॅश डॅश ज्वालामुखी निर्मित बेट आहे. तर ऑप्शन क्रमांक 2 बॅरन आयलँड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28वा, राज्यात सह्याद्री पर्वत रांगेत लागून असलेल्या पूर्वेकडील प्रदेशास डॅश डॅश म्हणून ओळखले जाते. राज्यात सह्याद्री पर्वत रांगेत लागून असलेल्या पूर्वेकडील प्रदेशास डॅश डॅश म्हणून ओळखले जाते. तर ऑप्शन क्रमांक 2 पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखले जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29वा, वाघांसाठी राखीव असलेले दुधवा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? वाघांसाठी राखीव असलेले दुधवा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30वा, पाणीपत हे शहर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? पाणीपत हे शहर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 हरियाणा या राज्यामध्ये पाणीपत हे शहर आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31वा, अंजीर पिकाचे उत्पन्न जास्त प्रमाणात कोठे घेतले जाते? अंजीर पिकाचे उत्पन्न जास्त प्रमाणात कोठे घेतले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 राजेवाडी या ठिकाणी अंजीर पिकाचे जास्त उत्पन्न घेतले जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32वा, जगप्रसिद्ध अजिंठा लेणी डॅश या नदीने खनन केलेल्या दरी भागात वसले आहे. जगप्रसिद्ध अजिंठा लेणी डॅश या नदीने खनन केलेल्या दरी भागात वसले आहे. तर ऑप्शन क्रमांक 3 वाघूर या ठिकाणी या नदीने खनन केलेल्या दरी भागात वसले आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33वा, खालीलपैकी कोणती तापी नदीची उपनदी नाही? खालीलपैकी कोणती तापी नदीची उपनदी नाही? तर ऑप्शन क्रमांक 3 दुधना हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34वा, भारतातील खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी आहेत? भारतातील खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 पितळखोरा लेणी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35वा, मनीष नरवाल खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मनीष नरवाल खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 शूटिंग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36वा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते? महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते? तर ऑप्शन क्रमांक 2 वैनगंगा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37वा, भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्याच्या धोरणांचा अवलंब डॅश डॅश यांच्या कारकिर्दीमध्ये करण्यात आला. भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्याच्या धोरणांचा अवलंब डॅश डॅश यांच्या कारकिर्दीत करण्यात आला. तर ऑप्शन क्रमांक 1 लॉर्ड विल्यम बॅटिंग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38वा, मैकल पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? मैकल पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 छत्तीसगड या राज्यामध्ये मैकल हा पर्वतरांग आहे, हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39वा, कीर्तनाच्या माध्यमातून राष्ट्रजागृतीचे कार्य करणाऱ्या डॅश डॅश यांना आपण राष्ट्रसंत म्हणून ओळखतो. कीर्तनाच्या माध्यमातून राष्ट्रजागृतीचे कार्य करणाऱ्या डॅश डॅश यांना आपण राष्ट्रसंत म्हणून ओळखतो. तर ऑप्शन क्रमांक 2 तुकडोजी महाराज हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40वा, महाराष्ट्राची सीमा एकूण 6 राज्यांना भिडलेली आहे. खालीलपैकी कोणत्या राज्याचा या 6 राज्यांमध्ये समावेश होत नाही? महाराष्ट्राची सीमा एकूण 6 राज्यांना भिडलेली आहे. खालीलपैकी कोणत्या राज्यांचा या 6 राज्यांमध्ये समावेश होत नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 आंध्र प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 41वा, सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक 2 1981 हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 42वा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच IMF चे मुख्यालय कोठे स्थित आहे? आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच IMF चे मुख्यालय कोठे स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 वॉशिंग्टन DC America हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 43वा, मला संकष्टीला चंद्र दिसला या वाक्यातील कर्ता ओळखा. मला संकष्टीला चंद्र दिसला या वाक्यातील कर्ता ओळखा. तर ऑप्शन क्रमांक 3 चंद्र हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 44वा, ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालवले होते? ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालवले होते? तर ऑप्शन क्रमांक 2 हैदराबाद हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 45वा, स्त्रियांना मतदानाचा हक्क सर्वप्रथम खालीलपैकी कुठल्या देशाने बहाल केला? स्त्रियांना मतदानाचा हक्क सर्वप्रथम खालीलपैकी कुठल्या देशाने बहाल केला? तर ऑप्शन क्रमांक 2 न्यूझीलंड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 46वा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी कोणती होती? छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी कोणती होती? तर ऑप्शन क्रमांक 3 राजगड ही होती. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 47वा, खालीलपैकी कोणत्या माध्यमातून ध्वनीचे सर्वाधिक वेगाने वहन होते? खालीलपैकी कोणत्या माध्यमातून ध्वनीचे सर्वाधिक वेगाने वहन होते? तर ऑप्शन क्रमांक 3 पोलाद हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 48वा, कृष्णार्पण हा समासाचा कोणता प्रकार आहे? कृष्णार्पण हा समासाचा कोणता प्रकार आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 चतुर्थी तत्पुरुष हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 49वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? तर ऑप्शन क्रमांक 2 1927 हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 50वा, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस नोबेल पारितोषिक मिळाले नाही? खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस नोबेल पारितोषिक मिळाले नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 महात्मा गांधी यांना नोबेल पारितोषिक मिळाले नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल.